घरात बाळ जन्माला येणं हा प्रत्येक कुटुंबासाठी अत्युच्च आनंद असतो. मात्र या आनंदाला कात्री लागते जेव्हा नातेवाईकांच्या हातात खाजगी रुग्णालयाचे अव्वाच्या सव्वा बिल पडते. सर्वांनाच असे बिल भरता येईल असे नाही. मुद्दा असा आहे की शासकीय जिल्हा रुग्णालयांमध्ये प्रसूतीच्या सर्व व्यवस्था उपलब्ध असताना, गरोदर महिलांसाठी शासनाच्या विविध योजना असताना लोकांचा कल खाजगी रुग्णालयाकडे वाढलाय असे दिसते. शासनाच्या या योजनांविषयी माता बाल आरोग्य विभागाचे डॉक्टर फारुख देसाई याविषयी बोलताना म्हणतात.
नमस्कार, मी डॉक्टर फारुख देसाई, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी, जिल्हा परिषद kolhapur. maharashtra शासनातर्फे जिल्हा परिषदेच्या मार्फत गरोदर मातांच्यासाठी, स्तनदा मातांच्यासाठी आणि बालकांच्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. याच्यासाठी जी आपली जिल्हा परिषदेची सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ग्रामीण स्तरावरती 3 ते 5 हजार लोकसंख्येला एक उपकेंद्र आहे, जिथं गरोदर मातांची नोंदणी होते, त्यांची तपासणी होते, त्यांच्या आवश्यक त्यांना जे रक्तवाढीच्या गोळ्या आहेत, कॅल्शियमच्या गोळ्या आहेत, या सगळ्या दिल्या जातात. त्याचबरोबर त्यांच्या काही प्राथमिक तपासण्या असतात त्या ठिकाणी केल्या जातात. त्यानंतरची जी स्टेप आहे ती प्राथमिक आरोग्य केंद्र आहे की ज्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसर MBBS लेवलचे असतात आणि बाकी इतर स्टाफ असतो, प्रसूतीची सोय असते आणि दर महिन्याच्या 9 तारखेला, दर महिन्याच्या 26 तारखेला तपासणीचा दिवस असतो, ज्याच्यामध्ये गरोदर महिलांची तपासणी केली जाते आणि शासनाअंतर्गत गरोदर मातेला जेवढ्या आवश्यक तपासण्या आहेत, त्याचं रक्ताची तपासणी असेल, HIVची तपासणी असेल, थायरॉइडची तपासणी असेल, VDRL taste आहे, अशा सगळ्या तपासण्या आवश्यक आहेत त्या शासनामध्ये मोफत केल्या जातात. सर्व तपासण्या शासनामध्ये मोफत होतात आणि नॉर्मल डिलिव्हरीची सुद्धा सुविधा उपकेंद्र स्तरावरती, PHC स्तरावरती मोफत आहे. ज्याच्यामध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये जवळजवळ 414 उपकेंद्र आहेत आणि 81 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. या ठिकाणी या सर्व ठिकाणी गरोदर मातांच्या सर्व तपासण्या आणि त्यांची प्रसूतीची नॉर्मल प्रसूतीची सुविधा 100% उपलब्ध आहे आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्षेत्रातील गरोदर माता लाभ घेत आहेत. त्याच्यानंतरचा जो स्टेप आहे ते ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे आणि मेडिकल कॉलेज आहे. आपल्या kolhapur जिल्ह्याचा विचार करायचा म्हटलं तर मग या ठिकाणी आपले जे उपजिल्हा रुग्णालय किंवा ग्रामीण रुग्णालय आहे या ठिकाणी आपल्याकडं नॉर्मल डिलिव्हरीसह सिझेरियन प्रसूतीची पण सुविधा आहे. आणि त्यानंतर टर्शरी केअर सेंटर म्हणून आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे kolhapurमध्ये. या ठिकाणी ज्या अतिगंभीर माता आहेत, ज्याच्यामध्ये आईला धोका आहे किंवा बाळाला धोका आहे, अशा सर्व प्रसूती आणि त्याचबरोबर ज्या अडलेल्या प्रसूती असतील अशा सर्व प्रसूती नॉर्मल प्रसूती बरोबरच सिझेरियन प्रसूती सुद्धा होण्याची सोय आपल्या ठिकाणी मेडिकल कॉलेजच्या ठिकाणी आहे. तसं बघितलं तर आपल्याकडं शासनामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये टोटल होणाऱ्या डिलिव्हरीपैकी 45% डिलिव्हरी ह्या शासन संस्थेमार्फत केले जातात.
नमस्कार, माझे नाव शिवानी दीपक शेवाळे. मी राहायला कसबा वाड्यामध्ये आहे आणि इथं कसबा वाड्यामध्ये सेवा रुग्णालय खूप छान आहे. माझी पहिली डिलिव्हरी सुद्धा सेवा रुग्णालयामध्ये झाली होती.
शासन ह्या सगळ्या विविध योजनांच्या माध्यमातून काम करतच आहे. म्हणजे आता गरोदर मातांच्यासाठीच म्हणायला गेलं तर शासनाची वात्सल्य योजना आहे, ज्याच्यामध्ये पात्र जोडप्यांच्या पासून त्यांचं मॉनिटरिंग करायचं आहे. त्यांची प्रसूती चांगली होण्यासाठी गरोदरपण राहण्यापूर्वीच त्यांना तपासण्या करून त्यांना काय औषधांची आवश्यकता, फोलिक ॲसिड सारखं जे मेडिसिन आपण 3 महिने 6 महिने अगोदर देतो, अशी औषधं देण्याची पण शासनाची योजना आहे. हे जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचणं आवश्यक आहे. आणि आपण मीडिया असेल, गव्हर्नमेंट सेक्टर असेल, प्रायव्हेट सेक्टर असेल, या सगळ्यांनीच याच्यामध्ये काम करण्याचे. त्याचबरोबर जननी सुरक्षा योजना आहे, ज्याच्यामध्ये ज्या गरोदर माता दारिद्र्यरेषेखालच्या आहेत, अनुसूचित जाती जमातीच्या आहेत, त्यांना शासन 700 रुपयांचा लाभ देतो. त्याचबरोबर त्या गरोदर मातेचं जर सीझर झालं तर 700 अधिक 1500 असे 2200 रुपयाचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर पुढची जी महत्वाची योजना आहे जननी शिशु सुरक्षा योजना, याच्यामध्ये तर गरोदर मातेच्यासाठी आणि बालकाच्यासाठी सर्वच सेवा उपलब्ध आहेत. म्हणजे गरोदर मातेला घरातून PHC पर्यंत आणणं, दवाखान्यापर्यंत आणणं, त्याची प्रसूती असेल, नॉर्मल असेल, सिझेरियन असेल, ते फ्रीमध्ये करून देणं, त्याला लागणारा सर्व औषधोपचार फ्री करणं, त्याच्या सगळ्या तपासण्या फ्री करणं, ती जेवढ्या दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तिला म्हणजे आहाराची सोय करणं, 3 दिवस असेल नॉर्मल डिलिव्हरी नंतर किंवा सिझेरियन झाला असेल तर 7 दिवस असेल, आहार सुद्धा फ्री दिला जातो. म्हणजे औषधं फ्री आहेत, तपासण्या फ्री आहेत, आहार फ्री आहे आणि येण्या जाण्याची सुविधा फ्री आहे. म्हणजे कुठलाही खर्च न करता हे शासन करत आहे. त्यामुळं जास्तीत जास्त गरोदर मातांनी, ग्रामीण भागातल्या जनतांनी, शहरी भागातल्या गरोदर मातांनी याचा लाभ घेणं आवश्यक आहे.
जिल्हा रुग्णालयांमध्ये गरोदरपणा ते प्रसूतीपर्यंत सर्व उपचार आणि तपासण्या मोफत आहेत. नागरिकांनी या सेवांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, जेणेकरून कुटुंबावर आर्थिक भार पडणार नाही.